दरम्यान मंत्री chhagan bhujbal यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज बीड शहरात ओबीसी महाएल्गार मेळावा पार पडणार आहे. या ओबीसी महाएल्गार मेळाव्याला माजी मंत्री धनंजय मुंडे, प्राध्यापक लक्ष्मण हाके यांची प्रमुख उपस्थिती आहे. तर मंत्री पंकजा मुंडे यांना देखील या मेळाव्याचं आमंत्रण देण्यात आलेलं आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध करण्यापूर्वी राजीनामा देऊन बीडमध्ये यावं, अन्यथा त्यांना बीडमध्ये पाऊल ठेवू देणार नाही असा इशारा मराठा समन्वयक गंगाधर काळकुटेंनी दिलेला आहे. या पार्श्वभूमीवरती माने कॉम्प्लेक्स परिसरात गंगाधर काळकुटे यांच्याकडून आंदोलन करण्यात येणार होतं आणि त्यापूर्वी काळकुटेंना पोलिसांनी नोटीस बजावली आहे. मराठा ओबीसी यांच्यात संघर्ष निर्माण होऊन कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो म्हणून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. दरम्यान या मेळाव्यामध्ये भुजबळ नेमकं काय बोलणार याकडे सर्वांचंच लक्ष आहे.
आपण कोर्टातही लढतो आहोत, आपण रस्त्यावर सुद्धा आपली ताकद दाखवू आणि निश्चितपणे जे आहे आपल्या या आरक्षणाला धक्का लागणार नाही याच्यासाठी शेवटपर्यंत आम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा करणार आहोत. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज बीडमध्ये, ज्या बीडमध्ये या जरांगेच्या लोकांनी हैदोस घातला, आमदारांची घरं पेटवली, हॉटेल्स पेटवले, त्याच बीडमध्ये आम्ही पुन्हा एकदा ओबीसी एल्गार महात्मा फुले समता परिषदेतर्फे करतो आहोत. आणि अनेकांची अशी आव्हानं जी आहेत Chhagan भुजबळने पचवलेली आहेत हे त्यांना अजून माहिती नाही, कारण ते त्यावेळेला राजकारणात काय कदाचित ते शाळेत सुद्धा नसतील, एवढे लहान असतील बिचारे, त्यामुळे ते असे ज्यात फालतू वल्गना करतात. हा मोर्चा कुठच्याही पक्षाचा पुरस्कृत नाही, तो राष्ट्रवादीचा नाही, तो बी जे पीचा नाही, तो कुठल्याही शिवसेनेचा नाही, काँग्रेसचा नाही. हा आहे महात्मा फुले समता परिषद प्रणीत ओबीसी एल्गार. पण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते जे आहेत, कदाचित नेते येऊ शकणार नाहीत, काही नेते, पण कार्यकर्ते जे आहेत ते सगळे मात्र एकवटणार आहेत.
आता बबनराव तायवाडेंच्या भाषेत सांगतो की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागला नाही असं कोण म्हणतं? बबनराव तायवाडे. असं कोण म्हणतं? महाराष्ट्रातले आमदार आणि खासदार. असं कोण म्हणतं? महाराष्ट्रातले नव्याण्णव टक्के मंत्री माननीय भुजबळ साहेब सोडले आणि एका दुसरे दोन तीन मंत्री सोडले तर महाराष्ट्रातल्या आरक्षणाला धक्का लागत नाही असं कोण म्हणतंय? इथले सत्ताधारी म्हणताय.
दोन सप्टेंबरला जो जी आर काढला त्या जी आर अन्वये या महाराष्ट्रामधल्या मराठा समाजाला ओबीसीच्या आरक्षणामध्ये, ओबीसीच्या झोपडीमध्ये कोंबण्याचा प्रयत्न झालाय. जरांगे नावाचा माणूस उठतो, आमचे पोरं गरीब झाली, आमचे पोरं गरीब झाली, आम्ही वीस एकरावरनं दोन एकरावर आलो, आम्ही पन्नास एकरावरनं दहा एकरावर आलो. अरे तुझ्या नावावर सात बारा तर आहे, पण गाव गाड्यामधल्या भटक्या विमुक्त जाती जमातीच्या माणसांवरती सात बाराच नाही, त्यांचं काय करायचं?